फक्त बोलायला नको.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज रविवार दिनांक 27 डिसेंबर 2020 रोजी काव्यप्रेमी शिक्षक मंच जिल्हा सांगली व कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ऑनलाईन कवी संमेलनामध्ये मी सौ मनीषा रायजादे पाटील, जिल्हा सचिव, उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगण, रसिकजनांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजच्या या अभूतपूर्व कवी संमेलनाचे अध्यक्षस्थान सन्माननीय प्रख्यात साहित्यिक दयासागर बन्ने सांगली यांनी स्वीकारावं असे मी त्यांना विनंती करते. कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनांच्या सुगंधाने. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत काव्यप्रेमी शिक्षक मंच कोल्हापूरच्या अध्यक्षा माननीय पल्लवीताई पाटील मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद मनीषाताई. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. काव्यप्रेमी शिक्षक मंच या आपल्या नोंदणीकृत समूहाचं जिल्हा सांगली आणि जिल्हा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य अशा ऑनलाईन काव्य संमेलनामध्ये आपणा सर्व अभ्यांगत शिक्षण प्रेमीजनांचं मी सहर्ष सहर्ष असं स्वागत करते. अतिथी देवो भव आहे आपली संस्कृती, अतिथी देवो भव आहे आपली संस्कृती, करण्या आपले स्वागत, कर हे आमचे जुळती, कर हे आमचे जुळती. भरला आज मंगल दिनी मान्यवरांचा मेळा, भरला आज मंगल दिनी मान्यवरांचा मेळा, झाले त्यांचे आगमन, रंगला स्वागताचा सोहळा, रंगला स्वागताचा सोहळा. आजच्या या स्वागत सोहळ्यामध्ये इथे उपस्थित आजच्या कवी संमेलनाचे संमेलनाध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक, सांगली येथील सुप्रसिद्ध साहित्यिक सन्माननीय दयासागर बन्ने साहेब यांचं आमच्या आजच्या या कवी संमेलनामध्ये मी सहर्ष सहर्ष असं स्वागत करते. तसेच आजच्या प्रमुख उद्घाटक
नेटचा प्रॉब्लेम आहे काय? चिराग, नेटचा प्रॉब्लेम आहे.
अशा सांगली जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा माननीय सौ जस्मिताई शेख, तसेच आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय सौ माणिकताई नागावे मॅडम आज नीलमताई सोबत त्या उपस्थित आहेत, त्यांचंही खरोखर स्वागत आणि आभार देखील. आभार नंतर मानूयात, पण खरोखर खूप मनापासून स्वागत मॅडम, कारण अगदी वेळेत त्या नीलमताईंजवळ पोहोचल्या. तसेच आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे सचिव काव्यप्रेमी शिक्षक मंच सचिव माननीय दीपाली चौरे मॅडम या सर्वांचंच, तसेच सांगली जिल्ह्याचे काव्यप्रेमी शिक्षक मंच उपाध्यक्ष माननीय श्री विजय पवार सर आणि कवितेचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी इथे उपस्थित सर्वच रसिक श्रोते प्रेक्षक या सर्वांचंच मी आजच्या या कवी संमेलनामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करते आणि पुढचं प्रास्ताविकासाठी सूत्र मी जस्मिताईंच्याकडे देते. धन्यवाद.
धन्यवाद पल्लवीताई.
एक फोन दे आईला म्हणा.
काय? मग करा ना परत. रिटर्न टू होम स्क्रीन जॉईन परत करा ना. अरे तिथे नाही, खाली जा, व्हॉट्सअपवर जा. ती मीटिंगची लिंक घ्या. तीच आहे का?
हम्म.
अकाउंट स्विच कर आणि जॉईन कर.
प्रास्ताविक सुरू करावे.
ते युट्यूबचं पण बंद करा.
सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत आहे.
नाही.
ती मोबाईल थोडं वरती घ्या, थोडं चेहरा दिसू दे.
क्लिक करा. स्ट्रीम
हा हा बरोबर.
असा होतो बरोबर?
हा हा, अजून थोडस खाली होते चालेल. मगाशी बरोबर झाले ना?
हा, होतंय. जा. चालू होता.
हा.
बंद करा ते. हे करा, मिनिमाइज करा, ॲडमिट करा.
जाऊ नाही.
करा ना.
अरे काय ना.
म्हणजे आपलं नेटच खराब आहे ते चॅनल.
हा, ठीक आहे.
की सांसें रुक जाती है पर जिंदगी रुकती नहीं. जीवनाचं हेच खरं सत्य आहे की कालच कालिदास आमचे साहित्यिक बंधू कालिदास सरांच्या आईचं महानिर्वाण झालं, त्याबद्दल या कार्यक्रमाला जराशी दुःखाची झाडं लागलेलीच आहे. कालिदास सरांचं या कार्यक्रमामध्ये नसणं आम्हाला खूप सलत आहे, पण त्यांच्या कुटुंबामध्ये सर्व काव्यप्रेमी आणि आपला सर्व संमेलनातील सर्व सहभागी कवी सहभाग त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोतच. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आता मी करत आहे. काव्यप्रेमी मंच मधून लेखणीस प्रोत्साहन घेऊ, काव्यप्रेमी मंच मधून लेखणीस प्रोत्साहन घेऊ, साहित्याची मशाल ही अखंड प्रज्वलित ठेवू, अखंड प्रज्वलित ठेवू. व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियाद्वारे एकत्र आलेल्या कवींनी मराठी साहित्य सेवेसाठी बनवलेली एक पारिवारिक पण नोंदणीकृत संस्था म्हणजे काव्यप्रेमी शिक्षक मंच होय. मराठी व अमराठी साहित्य क्षेत्रातील नवोदित व ज्येष्ठ साहित्यिकांसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून साहित्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत आहे आणि हाच या मंचचा मुख्य उद्देश आहे. 26 मार्च 2016 रोजी बोटावर मोजता येतील एवढ्या सदस्यांनी एकत्र येऊन निस्वार्थ भावनेने साहित्य सेवा करणाऱ्या या मंचची स्थापना केली. सुरुवातीला शिक्षक कवींचा मंच अशीच ओळख होती, परंतु लेखणीचे धनी असणाऱ्या अनेक कवी लेखकांच्या विनंतीमुळे, प्रोत्साहनामुळे सर्व क्षेत्रातील साहित्यिकांसाठी मंचची द्वारे खुली करण्यात आली. राज्यातील या मंचमध्ये जे राज्यस्तरीय कार्यकारिणी आहे त्यामध्ये माननीय आनंदजी घोडके सर अध्यक्ष आहेत, तर उपाध्यक्ष माननीय पी नंदकिशोर, माननीय राज भिंगारे, तर सचिव आहेत माननीय कालिदास चवडेकर, सहसचिव माननीय दीपक सपकाळ, माननीय आशाताई पाटील, कोषाध्यक्ष आहेत माननीय कृष्णा शिंदे आणि सगळे सर्व सदस्य. यामुळे हे मंच अतिशय वेगाने प्रगती करत आहे. आज सदर काव्यप्रेमी शिक्षक मंचाची महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये शाखा आहे.
याशिवायच या मंच गझलप्रेमी, काव्यप्रेमी गझल मंच, व्याकरण मंच, हिंदी मंच असे अनेक राज्यस्तरीय शाखांची या मंचने निर्मिती केलेली आहे आणि आणखीन शाखा निर्मित होत आहेत. काव्यप्रेमीमध्ये 5000हून अधिक सभासद व्हॉट्सअप सभासद आहेत, तर 250हून अधिक आजीव सभासद सक्रिय आहेत. त्यातीलच एक हिस्सा म्हणजे सांगली कोल्हापूर जिल्हा मंचमधील सहभागी सारस्वत. सदर दोन जिल्ह्यामार्फत आयोजित आजचे काव्य संमेलन म्हणजे मंचच्या प्रगतीचे एक द्योतकच आहे. आज अखेर अनेक जिल्ह्यातून राज्यातील 7 ऑफलाईन म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामधून अतिशय भव्य स्वरूपामध्ये काव्य संमेलन, त्याच्याशिवाय ऑनलाईन असे 2 ऑनलाईन काव्य संमेलन, काव्य महोत्सव उत्साहाने संपन्न झालेले आहेत. आणि या ऑनलाईन काव्य महोत्सवाची सुरुवात अभिमानाने सांगावं असं वाटतं की काव्यप्रेमी मंच मार्फतच झालेली आहे. एखादा कवी फक्त स्टेजवर व्यासपीठावर आपली कविता सादर करत होता, पण ऑनलाईन न प्रत्येक कवीची कविता ही घराघरापर्यंत पोहोचलेली आहे, प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचलेली आहे. आणि ही सुरुवात काव्यप्रेमी शिक्षक मंच मार्फत झालेली आहे. या संमेलनास आज पण झालेल्या अनेक भव्य अशा संमेलनामध्ये कवी माधव पवार, प्राध्यापक सुहास पुजारी, MK Shaikh, Asha Shelar, Masood Patel आणि श्रीपाल सबनीस, प्राध्यापक अरविंद हंगरगेकर असे अतिशय दिग्गज साहित्यिकांनी वेगवेगळी पदं भूषवलेली आहेत आणि मार्गदर्शन केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यातील स्थापित शाखेप्रमाणे सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यकारिणीद्वारे अनेक दैनिक व साप्ताहिक उपक्रम स्पर्धा राबवले जातात. उदाहरणार्थ चित्रकाव्य, शब्दकाव्य, प्रासंगिक उपक्रम राबवले जातात, जेणेकरून साहित्य आणि साहित्यिकांना गती मिळू शकेल. अशाच अनेक उपक्रमातूनच आजचे संमेलन संपन्न होत आहे. अशा साप्ताहिक संमेलनाद्वारे काव्यप्रेमी मंच नवनवीन संकल्पना रुजवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानुसार आजच्या संमेलनाचे सुद्धा अनेक वैशिष्ट्ये आहेत. पारंपरिक प्रथेला फाटा देत उद्घाटनाचे स्वरूप बदललेले आहे. संविधान उद्देशिका आणि गोष्टीच्या पुस्तकाचे पूजन करून ती पुस्तके मुलांना भेट देऊन संमेलनाचे उद्घाटन केले जाईल. मुलांमध्ये वाचन संस्कृती रुजवणे आणि वाढवणे हा यामागील उद्देश आहे. त्याशिवाय बालकाव्य मंच, गझल मंच अशी वैशिष्ट्ये सांगता येतील. तसेच या बालकाव्य मंचचे अध्यक्ष सुद्धा पुरस्कार विजेता बालकवी गौतम पाटील आहे. त्याशिवाय युट्यूबवर हा कार्यक्रम ऑनलाईन सुरू राहणार आहे आणि संग्रहित सुद्धा केला जाणार आहे. अशा वैशिष्ट्यपूर्ण संमेलनास प्राप्त झालेल्या सर्व मान्यवर अतिथी, प्रमुख उपस्थिती आणि मान्यवर अतिथी माननीय नीलमताई माणगावे उद्घाटक आणि संमेलनाध्यक्ष सन्माननीय दयासागर बन्ने यांच्यामुळे हे संमेलन उंची गाठत आहे. आता वेळ आहे आपल्या प्रमुख पाहुण्यांची ओळख करून द्यायची. खरं म्हणजे ओळख त्या सूर्याला ओळखीची किंवा त्याचे तेजाची ओळख करून देणे हे चुकीचं आहे, तरी पण एक प्रथा किंवा आपल्या पाहुण्यांची ओळख करून देणे हे एक कार्यक्रम पत्रिकेतील मुद्दा आहे, त्यासाठी ही ओळख केली जात आहे. खरं म्हणजे काय वर्णावी त्यांची महती, काय वर्णावी त्यांची महती, शब्दाची माझे थिटे पडती, शब्दाची माझे थिटे पडती. आजच्या उद्घाटक आहेत सन्माननीय नीलमताई मानगावे, जयसिंगपूर येथून, जिल्हा कोल्हापूर येथून स्त्री लेखिका म्हणून त्या प्रसिद्ध आहेत. चतुरस्त्र असे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे खचू लागली भुई, निर्भया लढते आहे पुस्तक आहे. माझघरातील हुंदके अशी एकूण 61 पुस्तके प्रकाशित आहेत. 61 पुस्तकांचं त्यांचं प्रकाशन झालेलं आहे. कथा, कादंबरी, बालसाहित्य, समीक्षणात्मक, सामाजिक, वैचारिक अशा अनेक प्रकारातून विपुल लेखन त्यांनी केलेलं आहे. 3 पुस्तकांना त्यांच्या राज्यस्तरीय, राष्ट्रस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. याच्याशिवाय इयत्ता 5वी, 10वी, 11वी, 12वी ते BA पर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांच्या अनेक कथा, कवितांचा, ललित लेखांचा समावेश आहे. त्यांच्या आणि विशेष गोष्ट म्हणजे त्या स्वतः गृहिणी आहेत, परंतु शिक्षण क्षेत्रातल्या काही MPhil सारखे डिग्री मिळवण्यासाठी त्यांच्या कवितेवर, पैंजण या कवितेवर 2 विद्यार्थिनींनी MPhil केलेले आहे. अनेक जिल्ह्यातून त्यांचे आकाशवाणीवरून कथा, कविता, ललित लेखांचे कार्यक्रम प्रसारित झालेले आहेत. अनेक संमेलनात अध्यक्षपदासाठी त्यांची निवड केलेली आहे. भारतातच नव्हे तर मॉरिशियस येथील संमेलनामध्ये सुद्धा निमंत्रित कवयित्री म्हणून त्यांनी स्थान पटकावलंय. निमंत्रित कवी म्हणून मॉरिशियसमध्ये त्यांचा सहभाग होता. अनेक महत्वाचे असे 42 पुरस्कार त्यांच्या नावावर नोंदवले गेलेले आहेत. आणि अशा या स्त्री साहित्यिकांना नीलम मानगावे यांचे मी दोन्ही अध्यक्षांच्या वतीने पुनश्च एकदा स्वागत करते.
त्यानंतर आपले संमेलन अध्यक्ष सन्माननीय दयासागर बन्ने. खरं तर सूर्य कधी बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. सूर्य कधी बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. असे सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आपले संमेलनाध्यक्ष म्हणजे सन्माननीय दयासागर बन्ने. दयासागर बन्ने म्हणजे मुलांना शब्दपंख देऊन साहित्याच्या बागेत स्वच्छंद विहार करण्यासाठी प्रवृत्त करणारा एक अवलियाच आहे. विद्यार्थीप्रिय या शिक्षकाचे फुलबाग, पाखरांचे पंख मनाला असे बालकाव्य संग्रह प्रकाशित आहेत. तसेच पळस फुल, पेच पर्व, प्रिय हायकू, पांढरकाळी पडझड, तिफन असे काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. शाळकरी मुलांच्या कविता, किलबिल गोष्टी या पुस्तकांचं त्यांनी संपादन केलेलं आहे. अनेक राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. अनेक वर्षापासून, आणि त्यांची वैशिष्ट्य म्हणजे अनेक वर्षापासून विद्यार्थी साहित्य संमेलनाचे ते आयोजन करत आहेत. पाखरांचे हायकू याचा पदवी अभ्यासक्रमात समावेश केला गेलेला आहे. अशा या तळपत्या तेजस्वी अशा दोन्ही पाहुण्यांचे स्वागत मी या ठिकाणी करते. आणि हा कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व सहभागी कवी कवयित्री यांचं पुनश्च एकदा दोन्ही जिल्हा अध्यक्षांच्या मार्फत स्वागत करते आणि माझं हे छोटंसं प्रास्ताविक थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद जस्मिन मॅडम. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. असेच आजचे आपले अतिथी आणि कवींना आपले विचार व्यक्त करण्यासाठी मिळालेले हे मुक्त व्यासपीठ. यानंतर आपण उद्घाटनाकडे वळूया. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या साहित्याच्या विश्वात उद्घाटनाला मान. तर जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळते पुस्तकाची वात. तर आजच्या या काव्यप्रेमी शिक्षक मंचच्या कवी संमेलनाचे उद्घाटन संविधानाच्या पुस्तक पूजनाने करूया. मी आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका सन्माननीय नीलमताई मानगावे मॅडम व नागावे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी पुस्तकाचे पूजन करावे. हा, सुरू करा. त्यांचं मूड झालं का रे?
जस्मिन.
डबल पिन करायला पाहिजे.
झालं झालं सुरू. करायला सांगा मॅडम, करा सुरू.
तुम्ही बोलले की तुम्ही ऑलरेडी ऑटोमॅटिकली तिकडे स्पीकर आहे ना तुम्ही.
हा, आता पुस्तकाचं उद्घाटन या ठिकाणी होईल.
या पुस्तक रूपी ज्ञानवातीने तेज ज्ञानाचे पसरूया अवघ्या या जगात. आजच्या उद्घाटकांना विनंती करते की त्यांनी पुस्तकाचं पूजन करावं. या पुस्तकरूपी दीपतेजाने उजळावी मती, कल्पनेला मिळावे आकाश, बुद्धीला मिळावी गती, विद्या शक्ती ज्ञान दे मा सरस्वती. हेच ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत संक्रमित व्हावे यासाठी हे पुस्तकाचं पूजन आणि विद्यार्थ्यांनीही ज्ञान संपन्न होऊन आपल्या या ज्ञानाचा प्रसार असाच पुढं आसमंती सर्वत्र विसरावा यासाठी हे पूजन. हे मा सरस्वती, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वता आहे अजन्म त्याचा ध्यास दे. हीच प्रार्थना आज सरस्वती चरणी करूया आणि सरस्वतीचं वंदन करून.
नागावे मॅम.
हा, जरासं येतो, नाही जास्त.
त्यांचा हँग झालाय मोबाईल.
नाही येत, इथे आला नाही, जर जवळ आला पाहिजे.
याला की आवाज आवाज आला की?
त्यांचा नेटवर्क.
नागावे मॅम, जरासा नेट प्रॉब्लेम यायला लागलाय वाटतं.
हा,
ह्याला धरू का? येतो का?
नागावे मॅमच्या मोबाईलला जरा नेट प्रॉब्लेम येत आहे बहुतेक.
हा,
सुरू होईल लगेच.
ते कॉल करूया का त्यांना? कॉल करूया का?
नको नको, येतील येतील.
नाही, होतील होतील, जॉईन होतील. हो हो हो, आता आला.
मला तर दिसतच नाही. आवाज आवाज हा
नाही, मोबाईल नका जवळ ठेवू.
मोबाईल नको जवळ. हा, तुझं हे ऑडिओ ऑन कर किंवा ऑडिओ व्हिडिओ ऑडिओ ऑन कर.
जसमीन ताई, माणिक नागावे मॅडमना फोन करून पहा.
हा प्रमोद दादा, ते जॉईन व्हायला लागलेत.
ओके.
नागल मॅम जॉईन व्हायला लागले, जॉईन करून घ्या म्हणाले.
मग येऊ द्या ना, ते आपोआप जॉईन होतील, ते जॉईन झालेले आहेत.
होतात ना? हा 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 हो हो.
जॉईन होता येईना.
ऑनलाईनचा हाच प्रॉब्लेम असतो, जोपर्यंत आपलं काम नसतं तोपर्यंत व्यवस्थित सुरू असतं सगळं नेटवर्क, आणि बोलायचं असतं त्याच वेळेला काहीतरी प्रॉब्लेम येतो.
नेहमी
<laughs>
अगदी खरं आहे. आता मगापासून अगदी व्यवस्थित दिसत होत्या दोघी आणि बरोबर उद्घाटनाच्या वेळेला नेट प्रॉब्लेम आला.
हो, तसंच असतं ते. आता प्रत्येकाचा तिसरा चौथा अनुभव आहे हा, की जेव्हा आपलं काम असतं नेमका प्रॉब्लेम येतोय. आता पल्लवीताईंचं चालू होतं त्यावेळेला माझा इकडे माझा नेटचा प्रॉब्लेम होता.
अरे बापरे, ऐकलं नाहीत का सर मग?
नाही नाही, शेवटचे शेवटचे दोन चार वाक्य, सुरुवातीचे दोन चार वाक्य.
अरे अरे अरे,
<laughs>
झालं तरी पूजन संपत आलेलं.
हा,
मी कॉल करून पाहू का मग अनेकदा?
नाही, काही करायला लागले.
हा हा,
चालू आहे कॉल.
तोपर्यंत व्हिडिओ दाखवून देऊ का?
हो ना, चालेल चालेल सर.
ते जॉईन व्हायला लागलेत, नागल यांच्या मोबाईलवरून जॉईन व्हायला लागलेत.
ओके.
हा हा.
व्हिडिओ दाखवू दे तोपर्यंत.
वेळ होईल ना, 2-3 मिनिटं जातील मग.
हो, उद्या उद्या.
जाऊ दे काय. आता काही पूजन झालंय, फक्त पुस्तक समोर दाखवायचं राहिलं.
होय.
दाखवू दे, व्हिडिओ सुरू करू दे तोपर्यंत.
काव्यप्रेमी शिक्षक मंच जिल्हा सांगली आणि जिल्हा कोल्हापूर आयोजित भव्य ऑनलाईन काव्यसंमेलन.
चालेल चालेल मग.
उद्घाटक सन्माननीय नीलमताई माणगावे आणि संमेलनाध्यक्ष माननीय पुणे विभाग माननीय आशाताई पाटील, जिल्हा पालकमंत्री. सौ जस्मिन रमजान शेख, अध्यक्षा, जिल्हा सांगली. शिक्षिका, कवयित्री, व्याख्यात्या, श्री रा. रम.
आवाज क्लिअर येत नाही का?
सारडा कन्याशाळा सांगली. गट्टी मुळाक्षरची बालकाव्यसंग्रह प्रकाशित.
आवाज पण येईना क्लिअर, मागं पुढे झाले जरा.
माननीय पल्लवीताई पाटील, अध्यक्षा, कोल्हापूर. मुख्याध्यापिका, स्वर्गीय ध. बा.
असू दे, फोटो दिसत नाही.
चौगुले गुरुजी प्राथमिक विद्यामंदिर, अक्कीवाट, कोल्हापूर.
हा, झालं, सुरू झालं.
राष्ट्रीय साने गुरुजी आदर्श पुरस्कार, रणरागिणी पुरस्कार, व्याख्यानमालामध्ये सहभाग.
बाकीच्यांनी आपले ऑडिओ म्यूट करा.
माननीय विजय पवार, कोषाध्यक्ष, जिल्हा सांगली.
जरा पाठीमागे.
शिक्षक, जीप प्राथमिक शाळा,
हा, बाकीच्यांनी.
मोबाईल जवळ करा नागाव.
पडळकरवाडी, तालुका आटपाडी.
हा, दिसायला लागले काय बघा.
वाचन लेखनाचा छंद, अखिल भारतीय साहित्य संमेलनात निमंत्रित कवी.
जरा डोकं हे होतंय. अजून जरा मोबाईल खाली करा. जरा असं खाली, हा बस बस. हा, दिसायला लागले काय आता?
माननीय माणिकताई नागावे, उपाध्यक्षा, जिल्हा कोल्हापूर.
आडवं दिसायला लागले, मोबाईल उभं करा. उभं करा, दिसताय पण आडवं दिसतंय.
मोबाईल उभा करू, उभा दिसणार काय?
पर्यवेक्षिका, साने गुरुजी विद्यालय,
उभा कर बघूया.
मोबाईल उभं करा.
कुरुंदवाड.
हो, दिसेल दिसेल दिसेल.
अनेक काव्यसंग्रह, पुस्तकं
तेच की.
हो, दिसेल.
प्रकाशित. माननीय मनीषा रायजादे पाटील, सचिव, जिल्हा सांगली. शिक्षिका, छत्रपती विद्यालय, मिरज.
हा, दिसतं आता.
काव्यप्रेमी.